मध्य रेल्वेवरील ९३० लोकल फेऱ्या रद्द, ३३ लाख प्रवाशांचे अतोनात हाल; ठाण्याला ६३ तासांचा, सीएसएमटीकडे ३६ तासांचा ब्लाॅक. मध्य रेल्वेवरील छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस येथील ११-१० फलाटांच्या विस्तारीकरणाच्या पायाभूत कामासाठी ब्लाॅकची मालिका सुरू आहे. तसेच आता अंतिम कामे करण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसकडे ३६ तासांचा ब्लाॅक घेण्यात येईल. तर ठाणे येथील फलाटांचे रुंदीकरण करण्यासाठी ६३ तासांचा ब्लाॅक असेल. गुरुवारी रात्रीपासून ते रविवारी दुपारपर्यंत ठाण्याचा ब्लाॅक सुरू असेल. शुक्रवारी रात्रीपासून ते रविवारी दुपारपर्यंत सीएसएमटी येथे ब्लाॅक असेल. या कालावधीत मध्य रेल्वेवरील ९३० लोकल फेऱ्या रद्द होणार आहेत तर ८९० लोकल फेऱ्या अंशतः रद्द होतील. तसेच ७४ रेल्वेगाड्या रद्द होणार असून १२२ रेल्वेगाड्या अंशतः रद्द होणार आहेत. परिणामी, मध्य रेल्वेवरील सुमारे ३३ लाख प्रवाशांचे हाल होणार आहेत. सीएसएमटी फलाट क्रमांक १०-११ वरील सध्या १६ डब्यांच्या रेल्वेगाड्या थांबत असून या फलाटावर २४ डब्यांच्या रेल्वेगाड्या थांबवण्यासाठी फलाटाचा विस्तार केला जात आहे. मध्य रेल्वेकडून हे काम पूर्ण करण्यासाठी शुक्रवार, शनिवार आणि रविवार मेगा ब्लॉक घेतला जाणार आहे. गेल्या १५ दिवसांपासून सीएसएमटीकडे येथील फलाटाच्या विस्तारीकरणाच्या कामामुळे मुंबईबाहेर जाणाऱ्या आणि मुंबईत येणाऱ्या बहुतांश मेल एक्स्प्रेस रद्द तर अंशतः रद्द करण्यात आल्या असून त्याचा फटका लोकल गाड्यांनाही बसणार आहे. ब्लॉक काळात मध्य रेल्वेवरील एकूण ९३० लोकल फेऱ्या रद्द होतील. शनिवारच्या दिवशी सुट्टीकालीन वेळापत्रक चालवण्यात येईल. त्यामुळे प्रवाशांचे अतोनात हाल होणार आहेत. ठाणे येथील फलाटाच्या रुंदीकरणासाठी गुरुवारी रात्रीपासून ते रविवारी मध्य रेल्वेकडून मेगाब्लॉक घेण्यात येणार आहे. या ब्लॉकमुळे लोकल गाड्यांच्या वेळापत्रकावर परिणाम होणार आहे. त्यामुळे लोकल प्रवाशांची तारांबळ उडणार आहे. कर्मचाऱ्यांना घरून काम करण्याची सवलत द्या. शुक्रवार, शनिवार आणि रविवार मध्य रेल्वेने सीएसएमटी येथे आणि ठाणे येथे मेगाब्लॉक घेतल्याने लोकल फेऱ्या रद्द होणार आहेत. त्यामुळे अत्यावश्यक कामाशिवाय लोकलचा प्रवास करू नये. तसेच मुंबई महानगरातील सरकारी, खाजगी आस्थापनांनी कर्मचाऱ्यांना घरून किंवा इतर पर्यायाने काम करण्याची संधी द्यावी. त्यामुळे स्थानकातील प्रवाशांची गर्दी आणि असुविधा प्रवाशांना टाळता येईल.